अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जाणून घेऊया गुरुस्तवनाविषयी. गुरुस्तवनाचे अकरा पाठ करण्याची प्रथा आहे, अर्थात अकरा आवर्तनं. गुरुस्तवन ही श्री स्वामी समर्थांचे अंतरंग शिष्य स्वामी स्वरूप आनंदनाथ महाराज यांच्या प्रासादिक वाणीतून प्रगट झालेली कामधेनू रचना स्वामी समर्थांना अत्यंत प्रिय आहे. हे स्तोत्र शंकर महाराजांच्या नित्यपठणात होतं. शंकर महाराजांनी आपल्या समाधीनंतर पंधरा वर्षांनी पेंटर काकांना स्वतः प्रगट होऊन सांगितलं होतं. स्वामी भक्तांना प्रापंचिक पारमार्थिक संकटातून सोडवण्यासाठी तसंच त्रिविध तापातून आधी व्याधीतून मुक्त होऊन स्वामीप्रिय होत सायुज्यता मुक्तीचं धनी होण्यासाठी आनंदनाथ महाराज वेंगुर्लेकर यांनी ह्या दिव्य कामधेनू गुरुस्तवन स्तोत्राची रचना करून तुमच्या आमच्या आत्मकल्याणाचा मार्ग खुला करून दिलेला आहे. आजही लाखो स्वामी भक्त गुरुस्तवनाचे मनोभावे नित्य पठण करतात. अकरा पाठ अर्थात अकरा आवर्तनं करतात. अकरा आवर्तनं करणं म्हणजे पूर्वी तयांच्या मनोरथा सत्य सत्य त्रिवाचा अशी स्वतः आनंदनाथ महाराज ग्वाही देतात. अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.